दोन हजार रात्री आणि जे पाच दहा पच्वीस पहाटे या कालावधीमध्ये अं विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत चांदक मंत्री चांदक पार्क समोरच्या बाहुबली मंदिरच्या परिसरातून काही देवतांच्या मूर्ती आणि दानपेटीमधून कॅश असा एकूण एक लाख त्रेहत्तर हजारच्या चा मुद्देमाल चोरी झालं होतं त्याच दरम्यान सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत रेवण सिद्धेश्वर मंदिरा जे सम, जानपेटी आहेत ते पण फोडून तिथं पण शोधी झालं होतं या माहिती मिळताच पाच ते सहा तासात दादा गायकवाड श्री दादा गायकवाड पोलीस स्टेशन इंचार्ज विजय आणि आपलं क्राईम ब्रांच श्री पी आय माने यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण टीमनी काम करून अगदी सात ते ता, सात तासात हे गुन्हे उघडकीस आणून तीन आरोपी त्यापैकी दोन लोक सरायेत गुन्हेगार आहेत दिग्गजांना ताब्यात घेऊन पूर्ण मुद्देमाल जशाच परि परिस्थितीत त्यांनी रिकवर केलेला आहे या कामाबद्दल मी पूर्ण समूहला अभिनंदन करतो